मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन बावीस दिवस उलटले मात्र अद्यापही तीन आरोपी फरार आहेत संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी मस्साजोगचे ग्रामस्थ आक्रमक झाले आहे संतोष देशमुख प्रकरणातील फरार तीन आरोपींना तात्काळ अटक करा अशी मागणी ग्रामस्थांनी केली गावकऱ्यांनी परिसरातील पाझर तलावात जल समाधी आंदोलन सुरू केलंय में फार्टिंग करते बांगलादेश महिरे आय साहेब सुद्धा बंगलायमे शंभर पोलिस पडली कमी कमी एक तरी बायका गोपनीय गोपनीय आहे तपासातल्या काहीतरी गोष्टी आमच्या आम्हाला कोणाला सांगू नका पण वैयक्तिक त्या धरणच्या देशमुखाला माहिती काय व्हायला पाहिजे या सायटी नाही माहिती म्हणजे त्याचं काही झालं नाही kita dia nak tu daya bola bola

सगळ्या गोष्टी त्यांना म्हणजे जनरल लोकांना ज्या गोष्टी माहिती आहेत त्या पोलीस प्रशासनाला माहित नाहीत आता हे बाकीचे आरोपी माहीत नाही का सांगा नाही साहेब आमची हात जोडून विनंती गाव आम्हाला तारीख सांगा त्या तारखेपर्यंत आम्ही तुम्हाला शब्द बोलत नाही त्याच्यानंतर मग डायरेक्ट तुम्ही काय करा जे तुमचे धनवाले लोक तुम्ही आहेत कटळा घ्या विचार करा साहेब आम्हीच नाही आम्हाला बाया शिवायच बाहेर निघालो तुम्ही आला तुम्ही आम्ही बाहेर आलो नाही आमच्या आवड बाया आम्हाला शिवाय आहे त्यामध्ये त्यांचा मेन आहे की आरोपीला लवकरात लवकर अटक झाल्या पाहिजे आणि जो तपास आहे तो तपास डीपली चांगल्या प्रकारे तपास असला पाहिजे आरोपीचा इन्वॉल्वमेंट कुठे कुठे आहे त्याच्या बाबतीत तपास झाला पाहिजे डिटेलमध्ये चर्चा झाली महिला मंडळींसोबत चर्चा केलेली आहे पुरुष मंडळीसोबत चर्चा केलेली आहे आणि नक्की आपल्या बीड पोलीसतर्फे आमच्या जो एफर्ट्स आहेत पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट एफर्ट चालू आहे त्याच्यामध्ये जो बाकी उरलेले तीन आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर आणि त्याच्यामध्ये आपला जो तपास आहे ते दहा दिवसाचा दहा दिवस लोकांनी आम्हाला सांगितलेला आहे हो। तो आपण प्रयत्न केले तो असं पण होऊ शकतं की दहाच्या आत पण येऊ शकते आपला जो एफर्ट आहे हंड्रेड पर्सेंट चालू आहे माझी पूर्ण टीम गुन्हे चेपाटीमागचे जे उरलेले आरोपी त्यांना अटक करण्यासाठी माझी चालू टू मध्ये सीआयडी कडे आहे त्यामध्ये तपास मध्ये कोणतं सेक्शन कुठे आहे कोणता तपास त्याच्या बाबतीत मला सांगणं योग्य होणार नाही पण आमचा जो आहे मेन टार्गेट वीट पोलीस आहे बाकीचे उरलेले तीन आरोपी आपण प्रोटेक्शन ऑलरेडी दिलेलं आहे त्यांना गावच्या लेवलवर आरसीपी आहे एसआयटीचा सुद्धा शासनाने जी आर काढलेला आहे ते बसवराज सर आहे त्यांना एसआयटीच्या प्रमुख शासनाने जी आर काढून न्यायालय परिसरामध्ये रात्री गोंधळ घातलेला आहे काही लोकांनी त्यांच्यावर पोलिसांमध्ये काल सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण खूप मोठा बंदोबस्त लावला होता जेणेकरून कुठल्याही प्रकारचं लॉ अँड ऑर्डर होऊ नये तो आपला पोलिसांचा भाग आहे आणि आपली पोलिसांनी चांगलं काम करून कोण न्यायालयाची प्रोसिजर चांगली हिंदी में सवाल मराठी बोलता हूँ हिंदी में सवाल है की प्रोटेस्टर्स का एक्जैक्टली क्या कहना था और अभी जो उनकी डिमांड है वो क्या पुलिस प्रशासन पूरा करता है प्रोटेस्टर्स का बेसिकली जो अभी प्रोटेस्टर्स का ये कहना था की इसका इन्वेस्टिगेशन में जो बचे हुए आरोपी है वो जल्दी से जल्दी अरेस्ट हो जाए उसके बाद आरोपियों का थ्री जीरो टू बेसिकली मर्डर में कितना इन्वॉल्वमेंट है उनको इधर से उधर केस में ट्रांसफर किया जाए तो इसके लिए हमने उनको क्लैरिफाई किया कि जो इन्वेस्टिगेशन है जो मर्डर में क्या होना है वो सब इन्वेस्टिगेशन अभी सी के पास है बीट पुलिस की तरफ से जो बचे हुए तीन आरोपी हैं जिसको हमें अरेस्ट करना है उसके लिए हमारा पूरा हंड्रेड काम चालू है और इसमें आपको हमारा रिजल्ट जल्दी थैंक यू करा करा सब्सक्राइब बेल आइकन प्रेस